नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. काटा काढण्यासाठी मामीकडून जादूटोणा, आमदाराच्या मामाच्या हत्या प्रकरणात नवा ट्विस्ट, आरोपपत्रात काय म्हटलंय? योगेश टिळेकर यांचा मामा सतीश वाघ यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार अक्षय जावळकर असून त्याला मोहिनी वाघ पत्नीने भरीस घातले होते. पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात सतीश यांच्यावर जादूटोण्याचा वापर करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी मोहिनीसह अक्षय आणि इतर चार आरोपी पोलिसांच्या अटकेत आहेत. आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश तात्या आबा वाघ यांच्या हत्येमागे वाघ यांची पत्नी असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे पोलिसांनी टिळेकर यांच्या मामीला म्हणजे सतीश वाघ यांच्या पत्नीला अटक केली आहे. आणि या प्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची चार्जशीट दाखल केली आहे. यात सतीश वाघ यांच्यावर जादूटोणा करण्याचे प्रयत्न झाल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. आमदार योगेश टिळेकर यांचा मामा सतीश तात्या पवार सासवड रस्ता यांच्या खुनाचा मुख्य सूत्रधार अक्षय जावळकर आहे. या खुनासाठी त्याने मोहिनी वाघने बरेच घातल्याचं तपासात पुढे आलेलं आहे. अक्षय आणि मोहिनी या दोघांनीसुद्धा सतीश यांचा काटा काढण्यासाठी जाधव यांच्यावर जादूटोण्याचा धक्कादायक प्रकार केल्याचं समोर आलेलं आहे. लष्कर न्यायालयात नुकतेच एक हजार पानांचे चार्जशीट गुन्हे शाखेकडून दाखल करण्यात आलेलं आहे. त्यात या प्रकाराचा उल्लेख करण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. अक्षय आणि मोहिनीसह आतिश जाधव, पवन शर्मा, नवनाथ गोरसाळे आणि विकास शिंदे या सहा जणांवरील आरोपपत्र दाखल झाले आहे. सतीश वाघ यांच्या नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास अपहरण करून पंधरा मिनिटात तब्बल बहात्तर वार करून खून करण्यात आला होता. त्यानंतर त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटात फेकून देण्यात आला. सतीश यांच्या मुलाने दिलेल्या फिर्यादीनुसार हडपसर येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि घटनेचं गांभीर्य पाहता हा तपास पुढे हडपसर पोलिसांकडून गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. आता या प्रकरणाचे आरोपपत्र दाखल करण्यात आल्याने नवं प्रकरणाला खुलासा झालेला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. भाजपा आमदार योगेश टिळेकर यांच्या सख्खे मामी मामा सतीश वाघ यांचे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अपहरण करण्यात आले आणि त्यानंतर संध्याकाळच्या सुमारास त्यांचा खून झाल्याचा बातमी समोर आली होती आणि त्यांचा मृतदेह उरळी ते जेजुरी रस्त्यावरील शिंदवणे घाटात आढळून आला होता. घाटामधील एका झाडामध्ये त्यांच्या डोक्यावर लाकडी दंडाने हल्ला करून हा खून करण्यात आला होता. पोलिसांनी या ठिकाणचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी ससून रुग्णालयात पाठवला होता. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलिसांनी एकूण सोळा पथके स्थापित केली होती आणि या प्रकरणातील पाचपैकी तीन आरोपींना आधी अटक करण्यात आली होती. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार वैयक्तिक कारणातून सतीश यांचा खून करण्यात आल्याचं उघड झालं होतं. सतीश यांना मारण्यासाठी पाच लाखांची सुपारी देण्यात आली होती. सतीश वाघ यांच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने हा कट रचला असल्याची पोलीस तपासात माहिती उघड झाली होती.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.